आपल्या संस्कृतीत कुलदैवत जसं कुलदेवता कुलदेवी यांचा खूप मोठा मान असतो पण नेमकं यात फरक काय माझं कुलदैवत कोण आहे ती देवता आहे की देवी आहे हे ओळखायचं कसं या प्रश्नांमध्येच अनेक जण अडकून पडतात चला तर आपण आज या संभ्रमाचा वेध घेऊया आणि कुलदैवत जाणून घेण्याचे सोपे मार्ग समजून घेऊया कुलदेवी किंवा कुलदैवत प्रत्येक घराण्यात एक कुलदैवत असतं जे आपल्या घराण्याचे संरक्षक असतात लग्न मुंज वास्तुशांती किंवा इतर मंगल कार्यानंतर कुलदेवताला भेट देणं ही एक प्रथा आहे पण आजच्या वेगवान जीवनात आणि विभक्त कुटुंब पद्धतीमुळे अनेक प्रश्न अनुत्तरितच राहतात कुलदेवत म्हणजे काय ते कोठे असतात त्यांचं महत्त्व काय आणि आपले त्यांच्याशी कर्तव्य काय या सर्व प्रश्नांची उत्तरं शास्त्रीय आणि पारंपरिक दृष्टिकोनातून जाणून घेणंही तितकंच गरजेचं आहे आता कुलदैवत किंवा कुलदेवी म्हणजे काय हे सर्वात आधी जाणून घेऊया कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलाय म्हणजेच कुळाची देवता ज्या देवतेची उपासना केल्यानं मुलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते आणि आध्यात्मिक उन्नती सुरू होते ती देवता म्हणजे कुलदेवता जर देवता पुरुष रूपात असेल तर कुलदेव आणि स्त्री रूपात असेल तर कुलदेवी असं म्हणतात आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते त्या कुळातच भगवंत आपल्याला जन्म देतो म्हणूनच कुलदेवतेची उपासना ही आध्यात्मिक साधनेची पहिली पायरी आहे आता कुलदेवतेच्या उपासनेचं महत्व काय तर ब्रह्मांडातील सर्व तत्व पिंडात येणं म्हणजे साधना पूर्ण होणं श्री विष्णू भगवान महादेव किंवा गणपती यांच्या उपासनेनं विशिष्ट तत्व वाढतं पण कुलदेवतेच्या जपानं सर्व तत्वांना आकर्षित करण्याची शक्ती असते कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्यानं तिच्या उपासनेपासून साधना सुरू केल्यास कोणताही त्रास होत नाही जर तुमच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील तर कुलदेवीचा नामजप करावा कुलदेवतेची उपासना करून आध्यात्मिक आणि व्यावहारिक उन्नती झाल्याचे अनेक उदाहरणं आहेत घरात समस्या उद्भवल्यावर धावपळ होते पण नियमित उपासनेनं ती टाळता येऊ शकते असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहे जर कुलदेवता ठाऊक नसेल तर काय करावं हाही प्रश्न आहेच मग अशा वेळी मूळ स्वरूपातील देवतेची उपासना करावी यात ब्रह्मा विष्णू महेश आणि आदिमाया यांचा समावेश आहे आता विष्णूंच्या अवतारांमध्ये नृसिंह राम कृष्ण परशुराम शंकरांच्या अवतारांमध्ये कालभैरव खंडोबा मारुती आदिमाईच्या अवतारांमध्ये देवी सरस्वती देवी लक्ष्मी देवी पार्वती देवी दुर्गा देवी चंडा आणि काली याशिवाय गणेश या शंकरांच्या गणांचा अधिपती आणि आरंभ पूजनाची देवता कार्तिकेय हा देवतांचा सेनापती म्हणजे दक्षिण भारतात अय्यप्पा म्हणून ओळखला जाणारा हा कार्तिकेय वैदिक देवांमध्ये इंद्र अग्नी वरुण सूर्य उषा यातील सूर्य आणि अग्नी वगळता इतरांची उपासना आज कमी आहे आता कुलदेवी किंवा देवता माहीत नसल्यास आपण यापैकी ज्या देवावर भक्ती आहे त्यांची उपासना करावी हळूहळू कुलदेवतेची माहिती मिळेलच आता देवतांचे अनेक प्रकार आहेत जसं ग्रामदेवता ग्रामदेवत हे संपूर्ण गावाचे दैवत कुलदेवत हे कुळाचे आणि इष्टदेवत हे कोणतेही आवडणारे किंवा कृपादृष्टी ठेवणारे दैवत देवत असाही एक प्रकार आहे पण त्यात आणि इष्टदेवतात नेमका फरक काय आहे हेही स्पष्ट नाही बहुतेकदा इष्टदेव हे वैयक्तिक असतात तर आराध्य हे कुड किंवा समूहाशी जोडलेले असू शकतात आता एखाद्याचे कुलदेवत कोणते हे कसे ठरवावे तर हे कुळावरून ठरत कुळ म्हणजे एका मूळ पुरुषापासून निर्माण झालेले विस्तृत कुटुंब ज्यात रक्त संबंध किंवा दत्तक विधान असतात बहुतेकदा गोत्र जात किंवा टोळीशी जोडलेले असतात एकाच कुळातले लोक एकच आडनाव लावत नाहीत पण कुलदैवत गाव किंवा जात यावरून एक ते एकमेकांना जोडतात आता कुळ म्हणजे क्लॅन बहुधा कुळामध्ये एखादं दैवत असतं जे मूल गावाशी जोडलेलं असतं लोक स्थलांतरित झाली तरी मूळ स्मृती राहते कुळाला मराठीत घराणं म्हणतात म्हणजे ते कुटुंब किंवा जात नव्हे एका जातीत अनेक कुळं असू शकतात आता कुलदेवतामध्ये कुलदेवी किंवा कुलदैवत जेही आपल्या काळाचे आणि वंशाचे संरक्षण करणारे देवत असेल आता त्यांच्याप्रती आपलं नेमकं कर्तव्य काय आहे तर त्यासाठी वर्षातून एकदा तरी त्यांच्या स्थानी जाऊन दर्शन घ्यावं त्यांचे नामजप करत उपासना करावी यामुळे घरात शांती आणि प्रगती राहते शिवाय कुटुंबावर कुलदेवतेचे आशीर्वाद राहतात आणि घराची भरभराट होण्यास सुख समृद्धी मिळण्यास मदत मिळू शकते कुलदेवतेची कृपा कायम आपल्या घरावर राहते ज्यामुळे वाईट धोके तळू शकतात तर आज आपण कुलदेवी कुलदेवता याबद्दल सविस्तर जाणून ही माहिती तुमच्या आध्यात्मिक प्रवासात तुम्हाला नक्कीच मदत करेल जर तुम्हाला तुमचं कुलदेव ठाऊक नसेल तर ज्येष्ठांशी बोलून किंवा वंशावळी शोधून त्यानुसार त्याची माहिती तुम्ही शोधू शकता किंवा तज्ज्ञांचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता कुलदेवताची निष्ठेने पूजन केल्याने पिढ्यान पिढ्या पीधे कुटुंबाला आपलं कुलदेवत नक्की कोण आहे हे जाणून घेणं अत्यंत महत्वाचं आहे एकदा कुलदैवत ठरलं की त्या देवतेची अखंड भक्ती केल्यानं आयुष्य सुखसमृद्धीनं भरून जातं तुम्ही तुमच्या घराच्या वडीलधाऱ्यांकडून ही माहिती घेऊन आपल्या कुलदेवतेची ओळख निश्चित करा आणि श्रद्धेनं त्यांचं पूजन करा आता तुमचं कुलदैवत कोणतं कमेंटमध्ये सांगा म्हणजे त्या देवते संबंधित योग्य माहितीचा व्हिडिओ आम्ही लवकरच घेऊन येऊ अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण लो माहिती व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका